नाही पण ते अरे नोकरीवर लागीन, भविष्यात लागीन, पण खाली तर नाही राहणार. हो काय चॅनल काढलं मग हे लाईव्ह सुरू आहे काय? असं काही नाही ना? मग काय वांदा आहे बाबा, लग्न संपर्काकरता भेटा, काही वांदा नाही. चला मेंदू शांत. काय नाव आहे बेटा तुझं?
प्रकाश कुरवाडे.
प्रकाश सुरवाडे.
कुरवाडे.
पाहिजे बापाला धोका नको देऊ. प्रकाश, काम आहे तुझ्या हातात, तुझ्या वडिलांना तुले सोबत वागून राहिले, मेहनत कर, नोकरीवर लागलो हरकत नाही, नाही लागला तर हे तर आहेच आपलं, वांदा नाही, गुण आहे. मेंदू शांत ठेवा, डोळे कान माझ्याकडे ठेवा. शेवटलं भजन कीर्तनातलं, शेवटले पाच मिनिट घेऊन राहिलो. ज्यांना हात आहेत ते भजनात टाळी वाजवतील. श्रीराम बोला जानकी बैठे हैं
सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, देख लो मेरे दिल के नगीना में, देख लो मेरे दिल के नगीना में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम मुझको फिरती ना वैभव का यश राम के नाम का मुझको रस चाहिए,
चाहिए, सुख मिले
सुख मिले जैसे अमृत का पीने, सुख मिले जैसे अमृत का पीने, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम.
सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, प्रभु दत्तगीर भगवान की, भारत माता की, श्री संत कबीर महाराज की. शेवटला मुद्दा, है शेवटला मुद्दा, श्री संत कबीर महाराज. कबीर महाराजकडे थांब दरबार नको करू. कबीर महाराजकडे एकदा एक.